Preview.
निवडणुकीत आम्हाला असं वाटतं की किमान 30 आणि 30च्या वरच जागा मिळायलाच पाहिजे अशी आमची अपेक्षा. या मतदारसंघात दिंडोरीत तरी धनशक्ती विरुद्ध लोकशक्ती, जनशक्ती असं मी म्हणेल, अशा पद्धतीची लढाई आहे आणि जनशक्ती नेहमीच विजय होत असते, सत्याचाच विजय होत असतो, नीतिमत्तेचाच विजय होत असतो. आणि त्यामुळे मी अपील करेल दिंडोरीच्या सुद्धा सगळ्या सुजान जनतेला की कुठल्याही परिस्थितीत जनशक्तीचा आदर करावा, धनशक्तीला निश्चित प्रकारे लाथाडलंच पाहिजे अशा पद्धतीची अपेक्षा मी म्हणत नाही की मुद्दाम कुणी करावं असं काही मी समर्थन करणार नाही की कुठल्याही मोठ्या नेत्याला अडवणूक करावी असं मी म्हणणार नाही.
loksbha निवडणूक
पण एक जरूर आहे की कांद्याचा हा भाग आहे आणि कांद्याचा भाग असल्या कारणाने जर कांद्याच्या प्रश्नावर आपण जर बोललो नाही तर जे लोकांच्या मनात आहे प्रत्येकजण ते मनात घेऊन आले की आता पंतप्रधान काही आपल्याला कांद्यावर सोल्युशन देतील किंवा त्याचं आज जो इथला गहन प्रश्न आहे त्याच्यावर काही बोलतील, तर ते जर न बोलता थांबणार असतील तर एखादा म्हणू शकतो की बाबा जरा आमच्या कांद्याच्या प्रश्नाविषयी बोला. मला वाटतं बोलण्याचं स्वातंत्र्य असतं, तर अशा पद्धतीनं मला वाटतं त्याच्यावर कारवाई होणं हे नक्कीच योग्य नाही. की हुकुमशाहीकडं वाटचाल यासाठी चालली की लोकांनी आता मला सांगा, कांदे घालून जर अमोल कोल्हे, सुप्रियाताई, विरोधी पक्षातले लोक कांद्याला भाव मिळत नाही, कांदा पिकवणारा शेतकरी हा उद्ध्वस्त व्हायला लागला, हे बघितल्यानंतर एक प्रातिनिधिक स्वरूपाने लोकप्रतिनिधींनी कांद्याच्या माळा घालून लोक पार्लमेंटमध्ये आल्या तरी त्यांना काढून टाकण्यात आलं, त्या ठिकाणी सस्पेंड करण्यात आलं. जे खऱ्या अर्थाने महासंसद रत्न आहेत त्यांना सगळ्याच संसदेचे नियम पाठ असताना सुद्धा मुद्दाम अशा पद्धतीनं घटना करणं मला वाटतं की ही पण हुकुमशाहीचंच लक्षण आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून मला सांगायचं की बोलण्याचं स्वातंत्र्य असतं, अशा पद्धतीनं आपण जर तोंड दाबायचं काम लोकशाहीमध्ये करणार असाल तर हे लोकशाहीच्या विरोधात. तर आपण हटकली की बाबा हे का झालं नाही, नंतर प्रत्येकजण सावधच होऊन काम करत असतं असं माझं मत आहे. आणि त्यामुळं नंतर तपासणी हा काही फार मोठा विषय असू शकत नाही विषय. आणि त्यामुळं मुक्त मनाने आणि स्वतंत्र मनाने आपण त्या ठिकाणी मतांचा अधिकार लोकांनी वापरला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. कुठल्याही परिस्थितीत पैशाचा आमिष दाखवून दाब दबाव करून मतदान होणं हे लोकशाहीला खूप घातक आहे आणि माझी अपील राहील की असं होऊ देऊ नये. आणि मी माझ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगेल की जिथेही ही घटना घडत असेल तिथे ठणकावून विरोध करा, असंही मी या निमित्ताने आवर्जून महाविकास आघाडीच्या युवा कार्यकर्त्यांना सांगेल.
3-4 दिवसापूर्वी 3-4.